नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
उद्या सोलापुरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोहळा तर मुंबईत राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होम मैदान येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्हा जिल्हाभरातून पस्तीस ते चाळीस हजार महिला लाभार्थी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे प्रत्येक कामाची व करण्यात येत असलेल्या व्यवस्थेची अत्यंत बारकाईने माहिती घेऊन संबंधित विभागांना मार्गदर्शन करत आहेत. कार्यक्रमासाठी येणाऱ्या व्ही आय पीसाठी नार्थकोट मैदान येथे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर कार्यकर्त्यांच्या चारचाकी वाहनासाठी हरिभाई देवगड प्रशाला, स्काउट गाईड मैदान व संगमेश्वर कॉलेज येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे दुचाकीसाठी श्री सिद्धेश्वर मंदिर पार्किंग व हुतात्मा मंदिर पार्किंग येथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज सोलापुरातील रस्त्यावरून उपमुख्यमंत्री फड फडणवीसांचा ताफा जात होता. धनगर आंदोलकाकडून फडणवीसांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार राजकुमार यांनी सभेच्या जागेची व करण्यात येत असलेल्या व्यवस्थेची पाहणी केली. याप्रमाणे संपूर्ण जिल्हा प्रशासन हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अत्यंत काटेकोरपणे नियोजन करून काम करत आहेत. तसेच सोलापुरातील हा कार्यक्रम साडेबाराला सुरू होत आहे. लगेच उद्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहात साडेचार वाजेपर्यंत होणार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित केल्याचे समजते. उद्या काय निर्णय जाहीर करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.